नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Maharashtra राज्य पत्रकार संघ मुंबई भव्य आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती काढण्यात आला. पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल केल्याचा आरोप करत महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने सोमवारी तेवीस जून रोजी दुपारी दीड वाजता जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. पोलीस निरीक्षक अशोक कचूर पवार यांना तत्काळ निलंबित करण्याची आणि अवैध धंद्यांशी संबंधित असलेल्या भोला उर्फ शकर पाटील यांच्यावर मो मोका लावण्याची मागणी यावेळी करण्यात आली. यापुढे चौकशीशिवाय पत्रकारांवर गुन्हे दाखल करू नये अशी मागणी सुद्धा पत्रकारांनी केली आहे. पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
पत्रकार वज्रमुठीचा, पत्रकार एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. पत्रकार युनिटी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद. अरे जोर जुलम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचा करायचं काय? पत्रकारांच्या पीआयचं करायचं काय?
भाव की बारी तो कल तुम पे भी मुसीबत आएगी. त्याच्यामुळे तोंड बंद करू नका. गडचिरोली भेजो, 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 गडचिरोली भेजो. किशोर भाऊ तो सिंगम आहे, बाकी सब चिंगम आहे. जळगाव जिल्ह्यातून, जळगाव येथून मी रिपोर्टर अयाज मोहसिन तथा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या संघटनेचा जळगाव जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडिया अध्यक्ष. आमच्या संघटनेचे माननीय अध्यक्ष संजयजी भोकरे, तसेच प्रदेश अध्यक्ष गोविंदजी वाकडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वासरावजी आरोटे आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया संघाचे सिद्धार्थजी भोकरे या सर्वांच्या सूचनेनुसार जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुका येथे आमचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरजी राय साकडा आणि त्यांच्यासोबत इतर तीन लोक यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. वास्तविक पाहता किशोरजी राय साकडा असतील का बाकीचे तीन लोक असतील, यांनीच अवैध धंद्याच्या विरोधात तक्रार केली होती. जो मूळ तक्रारदार आहे त्याचे सट्ट्यापट्ट्याचे धंदे असा आरोप करत त्यांनी तक्रार केली, निवेदन दिलं. मात्र आपल्या या जिल्ह्यामध्ये चोर सोडून संन्याशाला फाशी देण्याचा प्रकार झालेला आहे. पत्रकार बांधव हे अवैध धंदे बंद करायचं म्हणतात पोलिसांना आणि पोलिसांनी म्हटलेलं आहे सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. मात्र आपल्याकडे उलटी गिरणा आणि उलटी तापी वाहत आहे. खलरक्षण आहे, खलनायक रक्षण आहे आणि सद निग्रहण आहे. पत्रकारांचा निग्रह करण्यासाठी पोलीस आहेत का? आपलं राज्याचं, आपल्या देशाचं ब्रीदवाक्य सत्यमेव जयते, तर तुम्ही तर इथं सट्टमय जयते करतायत. आपण नेहमी पोलिसांनी आणि प्रशासनाने सत्याची बाजू घेतली पाहिजे, तुम्ही सट्ट्याची बाजू घेतायत. आमचं अत्यंत कडक निषेध आहे. जे पोलीस बांधव आहेत त्यांना विनंती आहे, प्रशासन असेल, एस पी साहेब असतील, या राज्याचे गृहमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, त्यांना विनंती आहे, हे गुन्हे कुठलेही पुरावे नसताना, कुठलाही इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स नसताना, कुठलेही प्रत्यक्षदर्शी नसताना, कुठलीही धमकी व खंडणी मागितलेली नसताना क्षणार्धात कसं काय गुन्हा दाखल होतो? थेट गुन्हा दाखल झाला, काही शहानिशा नाही, काही चौकशी नाही, काही व्हेरिफिकेशन नाही, कोणाच्या साक्षी झालेला नाहीत. हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही हे निवेदन देत आहोत, निषेध व्यक्त करीत आहोत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटना मुंबई यांच्या वतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत. जर किशोरजी रायसाकडा आणि इतर तीन लोकांना जर न्याय मिळाला नाही तर हे जे आंदोलन आज आहे, आज शेकडोच्या संख्येनं आमचे पत्रकार बांधव आलेले आहेत, आमच्या भगिनी आलेल्या आहेत, नारी शक्ती सुद्धा आमच्या पाठीशी आहेत. जर आम्हाला योग्य वेळेवर न्याय मिळाला नाही, गुन्हे मागे झाले नाही, तर अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन हे उत्तर महाराष्ट्र पातळीवर, त्याच्यानंतर खानदेश पातळीवर आणि राज्य पातळीवर हे आंदोलन पेटून उठेल, याची काळजी प्रशासनानं घ्यायची आहे. मागील कालखंडात आपण बघितलं की माननीय कलेक्टर साहेब यांना ईमेलवर धमकी झालेली आहे. म्हणजे आपल्या जिल्ह्यात कलेक्टरला धमकी येईल, पत्रकारांना धमकी येईल, संपादकांना धम धमक्या येतील. आठ दिवसापूर्वी राकेश सुतार हा आमचा जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, त्याला भर रस्त्यावर मारलं, त्याला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. म्हणजे पत्रकारांचं रस्त्यावर चालणं कठीण झालेलं आहे. पत्रकार इतरांना न्याय देतात, आज पत्रकार मात्र स्वतः न्याय मागत आहेत. मित्रांनो, विनंती एकच आहे की न्याय द्या, सर्वांना, पत्रकारांना मुभा द्या, एक निकोप निडर वातावरण असेल. आज आपण पाहत आहोत की जवळपास सर्वच पत्रकार संघटना, जरी आपसात वैचारिक मतभेद असतील तरी पत्रकार मात्र मनभेद नाहीत. आणि जेव्हाही कुठल्याही पत्रकारावर संकट येईल, आमच्या सर्व संघटना, कुठलीही संघटना असो, मात्र पत्रकार जात, पत्रकार धर्म हे लक्षात घेऊन त्या अन्यायग्रस्त पत्रकाराच्या पाठीशी आम्ही उभं राहणार आहोत. आमच्या मागण्या आहेत, सर्वप्रथम किशोरजी रायसाकडा यांच्यावर झालेली खोटी एफ आय आर ही मागे घेण्यात यावी, ते निर्दोष आहेत, समरी करण्यात यावी. दुसरं, त्यांच्यावरही आरोप करणारे लोक आहेत ते काही संत महात्मे नाहीत, अवैध धंदेवाले आहेत, सट्टेवाले आहेत, पत्तेवाले आहेत. अशा लोकांच्या मागणीवर क्षणार्धात एफ आय आर दाखल होते. आमची अशी मागणी का पाचोरा तालुका आणि जळगाव जिल्ह्यामधले सर्व अवैध धंदे, तालुक्यातले आणि जिल्ह्यातले सर्व अवैध धंदे हे बंद झालेच पाहिजे. आपणास सांगू इच्छितो की महाराष्ट्र राज्यामध्ये कलेक्टर साहेब यांचा तिसरा नंबर आलेला आहे प्रशासनामध्ये. महाराष्ट्र राज्यामध्ये आपले एस पी साहेब यांचा पोलीस प्रशासनामध्ये तिसरा नंबर आलेला आहे, अभिमानाची बाब आहे. पण हाच नंबर पहिला सुद्धा येऊ शकलेला असता जर अवैध धंदे बंद राहिले असते तर पोलीस दलातील हा नंबर एक आला असता, आणि जर अवैध धंदे रेती मिती हे बंद राहिले असते तर महसूल प्रशासनाचा सुद्धा एक नंबर आला असता. आणि आमची तिसरी अशी मागणी आहे की जे अवैध धंदे करणारे आहेत, ज्यांनी हे खोटे आरोप